नमस्कार, मी साक्षी अरुण काळसर्पे, लोकनायक बापूजी आणि महिला महाविद्यालय यवतमाळ येथील BA तृतीय वर्षाची विद्यार्थिनी. या व्हिडिओमध्ये आपण नेतृत्वाच्या व्याख्या व वैशिष्ट्ये बघणार आहोत. नेतृत्वाच्या व्याख्या. नेता किंवा नेतृत्व या संकल्पना सहजपणे आकलन होणाऱ्या नाहीत. त्यासाठी आपल्याला पुढील काही व्याख्या सांगता येतात. बर्न्सच्या मते नेतृत्व म्हणजे स्वतःमध्ये एक व्यापक प्रक्रिया असून शक्ती एक महत्त्वपूर्ण घटक होय. नेतृत्व म्हणजे सामान्य हितसंबंधावर आधारित अशा व्यक्ती व समूहातील संबंध की जे पुढारी व्यक्तीच्या मार्गदर्शनाने निश्चित होतात. नेतृत्वाची वैशिष्ट्ये. गुणसमुच्चय. चांगला नेता किंवा यशस्वी नेतृत्वासाठी त्या व्यक्तीमध्ये अनेक गुणांचा समुच्चय असला पाहिजे. प्रखर बुद्धिमत्ता, विश्लेषणात्मक विचारशक्ती इत्यादींचा समावेश त्यामध्ये होतो. सामान्यपणा व असामान्यपणा. आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत, इतरांपेक्षा काहीतरी.